महाराणा तायक्वांदो कराटे ॲकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी तेलंगणा येथे झालेल्या ऑल इंडिया राष्ट्रीय कराटे स्पर्धेत बावीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. राष्ट्रीय कराटे स्पर्धा सात ते आठ डिसेंबर रोजी घेण्यात आली. विजय भास्कर रेड्डी स्टेडियम, हैदराबाद, तेलंगणा येथे संपन्न झाली. या राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये विजयी विद्यार्थी दर्श दळवी, सिद्धार्थ खिल्लारे, हर्षदीप आठवले, सुशांत तायडे, आनंद वरघट, आर्यन वानखडे, नक्ष गेडाम, काजल डोंगरे, तेजल देशमुख, विदिशा उपरवट, स्मिता डोंगरे, साक्षी तायडे, ज्ञानेश्वरी सुरजुसे, वंशिका शिरसाट, ईश्वरी दाते यावरील पंधरा विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये तेलंगणा, छत्तीसगड, मणिपूर, तामिळनाडू, गुजरात, गोवा अशा मोठ्या राज्यावर मात करून सुवर्णपदक पटकावले आहे. तथागत वरघट, सक्षम तेलमोरे, आयुष मोहोड, किरण तायडे, कुणाल उपरवट, इशिका इंगळे, प्राची देशमुख यावरील सात विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये तेलंगणा, कर्नाटक, उडीसा, मणिपूर अशा मोठ्या राज्यावर मात करून रौप्य पदक पटकावले आहे. बावीस विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक मेहनत करून आई वडील, शाळेच्या प्रशिक्षकाचे, गावाचे, जिल्ह्याचे, मराठवाड्याचे तसेच महाराष्ट्राचे नाव रोशन केले आहे. वरील सर्व विद्यार्थ्यांनी नेपाळ, काठमांडू मध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल मुख्य प्रशिक्षक संतोष सखाराम जाधव, मुख्याध्यापक मनोज आगरकर, आहाद शेख, कराटे प्रशिक्षिका चंचल दाते आदींनी अभिनंदन केले आहे.